नमस्कार मित्रांनो तर मित्रांनो नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोड्याच्या जमात श्रीनाथ के केसरीचं भव्य दिव्या असं बैलगडी शर्यतीचं मैदान झालं आणि मित्रांनो जगप्रसिद्ध हे मैदान झालं या मैदानामध्ये मित्रांनो जनरल गटासाठी फॉर्च्युनर गाडीचं बक्षीस होतं आणि त्याच फॉर्च्युनर गाडीचे मानकरी भाऊदत्ता हजारे यांचा श भाऊदत्ता हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि त्याचबरोबर ती जुडीला बैल होता राजदाता पाटील फिलोडीकर यांचा ब्रेक केलं पाहिजे गाडी वाहून दादा तर आज आपण एक छोटीशी बाडी घेण्यासाठी आज आपण आणि दादा दादा नमस्कार नमस्ते काय सांगाल दादा कालच्या विजयाबद्दल कालचं मैदान अति चांगल्या पद्धतीनं पार पडलं त्याबद्दल मी पहिला चंद्रार दादांचं मनापासून आभार मानतो कारण चंद्रार दादाने एवढं मोठं मैदान भरवलं म्हणताना आज आमच्या बैलाचं नाव अख्ख्या कर्नाटक महाराष्ट्र मध्ये झालं त्याला कारणीभूत चंद्रार दादा आहेत आणि असं एवढं मोठं मैदान भरवण्याचं धाडस हे कोणीही करू शकत नाही त्याला डबल काळजाचा माणूस पाहिजे आणि ते म्हणजे चंद्रा दादांला आहेत त्यामुळं दादाने एवढं धाडस करून ह्या शेतकऱ्यासाठी किंवा या बैलांना न्याय मिळलं पाहिजे ह्या बैलांचं नाव पुढं गेलं पाहिजे ह्या शर्तीला सोन्याचा दिवस यायला पाहिजेत हे दादानी डोक्यात घेऊन जे हे मैदान भरवलं त्याबद्दल मी दादांचं मनापासून आभार मानतो आता पहिला दादानी मैदान भरवलं ते त्याला पण नंबर झाला थार झाली झाली आणि आज हॅट्रिक नाही त्यामुळे तर आज आम्ही एवढं खुश आहे आम्हीच नव्ह तर या बैलावर प्रेम करणारे लाखो लोक आहेत या बैलाचे प्रेमी इतके आहेत की आमच्यापेक्षा त्यांनी जास्त रिक्स घेतलं होतं जास्त टेन्शन घेतलं होतं काही जणांनी चप्पल घालायच सोडलं काही जणांनी उपास केला काही जणांनी देवांना अभिषेक केला काही जणांनी देवांना म्हणजे काय पायसे मागून घेतली का हे बैल एक व्हायला पाहिजे आणि त्या सगळ्यांची मागणं देवानं ऐकलं आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज या बैलान नंबर केला त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून आभार मान बरोबर दादा तरी बैजाची तयारी कोव्हापासून चालू होती या मैदानाची तयारी दादाने जेव्हा जाहिरात टाकली तेव्हापासून आम्ही सगळं काम बंद केलं तर आणि बघ हे बैल काय असेल त्या बैलाच्या पाठीमाग लागून त्याची फुल तयारी घेऊन आम्ही मध्ये उतरलो आणि ते जे कष्ट घेतले होते आम्ही या कष्टाचं फळ आम्हाला मिळालं दादा मैदानच्या आधी मैदानच्या आधीच एक महिन्याचं वातावरण म्हणजे बैजाचं डिलिव्हरीचं दिनचर्या कशी होती नाही आम्हाला गॅरंटी होती कोण काही आता काय अगोदर मध्ये सांगत होते आम्ही बक्षीस नेणार आम्ही हे करणार बरोबर पण आम्ही कोणाला बोलून अगोदर बोलणारी माणसं नाही करून दावायचं काय असेल त्यामुळे आम्हाला आमच्या बैलावर परिपूर्ण विश्वास होता आणि मेन म्हणजे चंद्रार दादाचं मैदान म्हणजे चांगल्या पद्धतीने होणार कारण त्यांची जी कमिटी आहे चंद्रार दादांची ते अति स्ट्रॉंग आहे आम्हाला माहित होतं चांगले कार्यकर्ते त्यांच्यासोबत त्यामुळे मैदान चांगल्या पद्धतीने पार पडलं की आमची गाडी नंबर होणार हे आम्हाला आमच्या बैलावर परिपूर्ण विश्वास होता त्यामुळे काय आम्हाला लय अडचण नव्हती पण आम्ही सांगितलं होतं आधी कुणाला बोलायचं नाही करून दाखवायचं त्यावेळेस सगळ्यालाच समजणार ज्यावेळी गाड्या सुटल्या आपण सगळेजण स्क्रीन वरती बघतो ते पण दादानी सोय केली होती बरोबर ज्यावेळी गाडी गाड्या सुटल्या गाड्या गाडी कलर घेऊन फायनल ला त्यावेळी हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैजा जेव्हा रेक फायनलची शिवली एक नंबर त्यावेळी मनात काय होतं मनात हेच होतं की गाडी पहिला दोन ला पळा लागली एकला पळून दोन लागली होती पण बैलांच्या वरती विश्वास होता की गाडीवांनी एकदा गाडी काढली की आणि गाडी पण विश्वास होता आमच्या की एकदा काढली की गाडी एकला जाते त्यामुळे त्यानं मागे धरून आणली एक होणार हे आम्हाला पण परिपूर्ण माहिती होतं कारण बैलांची तेवढी आम्ही तयारीच केली ती आणि बैलावर आमचा तेवढा विश्वास आहे की जेवढी मोठी मैदान आहेत तेव्हा त्यानं कधी आम्हाला नाराज केलं ना गाडी नंबर होणार ही आम्हाला खात्री होती या गोष्टी तुम्ही म्हणता मोठी मैदान बरीच केलं तरी साधारणतः बैलाची मैदान गुलालाची मैदान किती झाले ना आम्ही काय असं मापून ठेवत नाही मैदान ते लिहून ठेवायचं ते आकडा सांगायचा ते जो पळतोय तोपर्यंत तो नंबर करतोय आम्हाला गॅरंटी आहे या ह्याच्यावरच आम्ही राहणार तरी पण दादा एक जर बघायला गेलं तर मोठी मैदान बाहेर साधारणतः ठोक बघण्याजोगी झाली मोठी मैदान तसे मग बघायला गेले तर शंभरच्या पुढे झाले मोठी मोठी मैदान आणि मेन म्हणजे या तीन वर्षात कोणतंही मोठं मैदान बैलान सोडलं नाही एक ही सोडलं बरं लाखा जर सव्वा लाखा असेल लाखाच्या आधी तर एखाद्या वेळ कॅन्सल झाली असेल दोन झाले पण मोठं मैदान एक एक सोडलं तर कुठेही गाडी एकच झाल्या सगळीकडे दोन झाली लिस्ट मध्ये धरलं पाहिजे मैदान कारण की त्या पण मैदाना त्या दिवशी कष्ट बघितलं तर ते लय विचित्र काम गाडी तेवढी आज जाऊन परत येऊन दोन होत्या हे कुणीही आतापर्यंत कुठल्या बैलांनी केलं नाही ती त्याने करून दावलेलं आहे कारण की चाक निघणं आणि ती गाडी एवढी साडेपाच किलोमीटर सगळ्या संघर्षात येऊन नंबर केलाय त्याच्या वाट्याला संघर्ष पण आलता दादा आता आपण बऱ्याचशा गोष्टी विजयाबद्दल बोलल्या काही गोष्टींचा एक मोठा प्रश्न आहे की त्याच्या चाहत्यांच्या असा एकमेव बैल आहे आतापर्यंत झाला झालाही आणि इथून पुढे होईल याच्या नाही होईल नाही होईल काय करत बरोबर एकमेव असा बैल आहे की ज्याचे चाहते कमी परंतु विरोधक जास्त त्याबद्दल काय सांगाल की कशामुळे आम्हाला काय म्हणायचं आहे विरोधकांचा तर आम्ही विचारच करत नाही आणि विरोधकांचा आम्हाला काही फरक पण पडत नाही आमच्यासोबत जे आहे ते कट्टर आहेत जेवढे आहे ते कट्टरच आहे आमच्या संघ त्यामुळे हे सगळ्यांचा आमचा बैला असं आम्ही समजते आणि त्यांनी पण समजते ते आमचे जे फॅन्स आहेत आमच्या संघ जे पोरं आहेत ते त्यांचा बैला असं समजते की आमचा जो ग्रुप आहे देवाच्या आशीर्वादाने हे एवढाच आमच्या संघ राहिला तर आम्हाला काही अडचण नाही हाही आम्ही सगळ्यांना भारतो त्यामुळे काही विरोध असल्याला चांगला असतो विरोध असल्याशिवाय पण प्रगती होत नसत्या त्यामुळे विरोधकांच्या बद्दल मी काय बोलू शकत नाही जे आमचे फॅन्स आहेत जे आमच्यावरती प्रेम करणार आहेत ते कायम आमच्या संग असंच तुम्ही सोबत राहा तुमच्यासाठी हे बैल पळणारच आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच आतापर्यंत आपण प्रत्येक जागी गोलाला घेत आलोय हे सगळ्यांचा मी आभार मानतो दादा हि जो बैलाला विरोध होतोय तुम्हाला होतोय बरोबर विरोध शिकवतोय का तुम्हाला मग शिकवणार की काय शिकवते विरोध असल्याशिवाय प्रगतीच होत नसत्या बरोबर आहे बरोबर आहे आज कोणत्या फोटो कॉम्पिटिशनला पाहिजेच आपल्या त्याशिवाय आपण पण त्या तयारीने उतरत ना ताकत त्या सग्णला सग्णला सग्णला। नाही आणि आपली ताकद काय तोपर्यंत कळत पण नसत्या आणि त्या आता ह्या बैलाकडनं आपल्याला कळल्या पण सगळ्यांनाच कळल्या विरोधकांना पण कळली की काय आहे काय नाही आणि काय लोकांचं म्हणणं असं आहे की म्हणजे दादांच्या बद्दल एवढं मोठं मैदान भरून कोणतर किरकोळ असते ती तिने तर आपलं अगो काय तर हे टाकायचं ते टाकायचं एक दहा हजारचं मैदान त्यांनी करून दावावं आणि मग कोणी ते बोलायचं असेल तर त्या गोष्टीवर बोलावं आज कमीत कमी नऊ दहा लाख पब्लिक होती बरोबर एवढ्या पब्लिकामधून ही सगळी मैदान पार पाडायचं हे कोणाचही काम नाही ही फक्त चंद्रहार दादाच करू शकते आणि एक बैलगाडी शर्तीला एक देव माणूस म्हणून आम्हाला भेटलेला आहे त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांनी पण आणि या बैलप्रेमींनी पण बैल मालकांनी पण कायम त्यांच्या सोबत राहावं कारण असा माणूस मिळायला आमचं भाग्य आहे लय मोठं भाग्य आहे म्हणून आम्हाला ही माणूस मिळालेला आहे नाहीतर आम्हाला एक लाखाच मैदान म्हणजे लय मोठं वाटत होतं आज लाखापासून फॉर्च्युनर डायरेक्ट त्यांनी नेली तीन वर्षात फॉर्च्युनर हे आमच्या स्वप्नात सुद्धा आम्ही बघितलं नव्हतो एवढं मोठं मैदानात आम्ही भाग घेईन आमची गाडी पडली हे फक्त एकमेव कारण म्हणजे चंद्रार दादा आहेत त्यामुळं आम्ही तर त्यांना कधी विसरणार नाही आमचा सगळा ग्रुप जे प्रेम आहेत ते सर्व आम्ही दादांच्या पाठीमागा आहे बाकीने बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आम्ही काय माझी गाडी नंबर झाली म्हणून सांगत नाही आज शेतकऱ्यांच्या मागं कोण आहे कुठला नाही आता आतापर्यंत आम्हाला सांगाय शेतकऱ्यांचा आनंद काय केल्यानंतर आनंद शेतकरी आनंदित होतोय की तिने बघून ही शर्यत भरवली त्यामुळं दादांचं मी मनापासून सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीन पण या बैलगाडी शर्तीच्या वतीन पण मनापासून आभार मान अनेक दादा बैजाबद्दल एक खास प्रश्न आहे बैजा एवढा नामांकित बैल आहे बैजा वेगाचा बैल आहे एकदम शानपणानं पळणारा बैल बरोबर तशी शानपणानं इतर बैल बघ तशी बैजा पण तरी तरी दादा बैजाला प्रत्येक वेळेला एक टॉपचं म्हणजे चांगलं पैर तुम्ही काय घालताय म्हणजे खालच्या गाडीला वर म्हणजे बैजासोबत पळायची बऱ्याच लोकांची इच्छा आहे नामांकित बैल आहे त्यांना कुठेतरी संधी मिळत नाही मिळाल्याच की दिल्याच की आता प्रत्येक वेळेला आम्ही बैल पहिल्या वेळेला तो काळा झुपला होय सुंदर्या सुंदर्या सलगर काळा सुंदर्या करंजी शेठचा करंजी शेट यांचा ते झाल्यानंतर दुसऱ्या मैदानला बोंद्रे सरकारांचा बुलट झुकला ह्या वेळेला आपले पाटील डेरीवाल्यांचा ब्रेक फेल पाहिजे जुपला राजदाचा परते वेळा आम्ही चान्स देतच आलो नाही तरी देखील दादा कसं होते की ब गटाची पण जनरलला नाही झुपायच की आता असं मोठ्या मैदानाला एवढं रिक्ष घेणं चुकीचं असते आज इथून पुढे हाय की असल्या मैदानाला झुपायचं बऱ्यापैकी आम्ही बैल देत आलो आणि काही लोकांचं राहिलं असेल तर पण आम्ही देणार आहे म्हणून सांगितले आणि ती देणार पण आम्ही आता काय आमची राऊंडातली इच्छा पूर्ण झाल्या तुम्हाला सांगायचं बरोबर काय ठेवलेलं नाही त्यानं आमचं जे करायचं होतं ते सगळं केलेलं आहे इथून पुढं तो पाळला तर पण आम्हाला तेवढंच आहे आणि हाय असा बसून आमच्या तिथं खाल्ला तरी पण आम्हाला समाधान आहे त्यामुळे इथून पुढे काही कोणाला नाराज करायचं नाही कोणाला एखादरी पाय असलं खाली फाटी पाळ आम्ही बैल पण आता इथून पुढे पळवणार पण ज्यावेळेला वाटतोय त्यावेळेला तेवढं पळवणे नाही तर निवांत आमच्या समोर त्यांना राहावं हीच आता आमची अपेक्षा बाकी काय तरी आता तुम्ही भरपूर दिले तरी बैजाची संपत्ती वैयक्तिक बैजाची संपत्ती किती असेल त्याची संपत्ती काय आता त्यानंच कमवून दिलाय आता त्याचं काय आपण माप काढणं चुकीचं आहे आणि अजून पण तो काय काय करणार आहे हे पण आम्हाला अंदाज नाही त्यामुळे ते काय बोलायला नको त्या या विषयाबद्दल ठीक आहे दादा बैजासोबत कधी एकांतात बोललाय नाही बोलायच काय आता आम्ही टेन्शन घेतलेल्या गोष्टी त्यानं पारच पाडली आतापर्यंत त्यामुळे ते आमची गोष्ट सगळी आजपर्यंत ऐकत आलेलं आहे आत्तापर्यंत ऐकत आहे इथून पुढे पण ऐकणारी आम्हाला गॅरंटी आणि दादा बैजाच्या चाहत्यांना काय सांगा चाहत्यांना हेच सांगायचं आहे आज तुमच्यासाठी बैजान पडलेला आहे तुमच्या सगळ्यांची मान त्यानं वर करून ठेवलेली आहे सगळ्यांना कोणालाही न नाराज करता काल तुमच्यासाठी सगळ्यांसाठी पळले माझ्यासाठी पळले हेच तुमचा आशीर्वाद कायम त्याच्या पाठीमागे राहू दे असं तुमचं सगळ्यांचं सहकार्य आमच्या सोबत असू दे आपण कधीही माग सरणार दादा आज क्षेत्रात <laughs> काहीतरी चुकीच घडते असं तुम्हाला दिसते काय चुकीचं काय म्हणजे असं आता एक मोठं मैदान जर मोठं मैदान आता कालच सोडा ह्याच्या आधीच्या मैदानात जवळपास बैजा जेव्हा तुम्ही आला त्यावेळी जसं शरीरक्षेत्र होतं तसंच आता आहे का हिच्यात कुठला काय बदल काय दा नाही का ना बदल हाय की काय गोष्टी ठराव होत असल्याकडे लय लक्ष द्यायचे नसते आपण आपण आपल्या सरळ वाटेन चालायचं काय कोई एखाद्या मैदानात कुठे काय होत असते करत असते प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं तर माणूस मग पुढे जात नसते त्यामुळे आपलं काम काय आहे आपला बैल पळतोय आपल्या बैलावर विश्वास ठेवणे आणि सरळ मार्गात राऊंड करणे बस बरोबर एक शेवटचा प्रश्न घेऊया आपण दादा पुढचं आता नियोजन कसं असणार आहे काय नाही आता नियोजन काय नाही आता निवांत एकदम फ्री करून टाकलं त्यानं आम्हाला एवढं टेन्शन घेतलं होतं आम्ही ह्या मोठ्या मैदानच कारण त्याचं तिसरं वर्ष होतं आणि हे परत मैदान नाही त्यामुळं ह्या मैदानाला नंबर होणं लय गरजेचं होतं ती त्याने केली त्यामुळे इथून पुढची त्याची आम्ही अपेक्षा लय काही करत नाही निवांत राहणार तुम्हाला तुमच्या संपूर्ण टीमला आणि ह्या महादेवाच्या नंदीला तुमच्या सगळ्याच नंदींना आपल्या चॅनलकडनं शर्यश क्षेत्राकडनं खूप खूप शुभेच्छा पुढचा वाट त्याची मित्रांनो ही मुलाखत इथेच थांबूया आणि दादानी ज्या ज्या गोष्टी बोलल्या त्या एकदम बरोबर बोललेल्या आहेत त्याबद्दल मित्रांनो तुमचं काय मत आहे आपला कमेंट बॉक्स उघडाय तिथे दाबून कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला एक लाईक करा धन्यवाद मॅडम धन्यवाद